हे जे सॅम्पल्स होते ना, हे काही कॅज्युअल होते. आता आपण थोडे पाहूया काही फॉर्मल शर्ट्स. ते तुम्हाला इथे प्रीमियम क्वालिटीमध्ये मी दाखवत आहे. Look at this brilliant piece. खूप सगळे fancy items, varieties, pattern, colour chart, सगळ्या वस्तू ॲट the moment तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळत असतात. तर ही आहे चेक्स पॅटर्न. त्याशिवाय तुम्हाला प्रीमियम क्वालिटीच्या वस्तू हव्या असतील तर दरेक प्रकारच्या वस्तू होलसेलमध्ये इन वन रूफ अजमेरा फॅशनमध्ये मिळत असतात. स्क्रीनवर नंबर आहेत, तुम्ही इथे पाहताय स्क्रीनवर जे नंबर आहेत ना, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं अजून एकदा आमच्या या यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. आजचा व्हिडिओ फुल डेडिकेटेड होणार आहे आमच्याजवळ जे छान असं शर्टचं कलेक्शन आहे ना त्यावर. असं तर आमच्याकडे भरपूर काही वस्तू मिळतात मेन्सवेअरमध्येही. पर्टिक्युलरची गोष्ट करू तर jeans, T shirt, trouser, formals आणि कॅज्युअल अनस्टिच जो कपडा असतो, शर्ट पॅन्ट पीस ते, त्याशिवाय साडीज, कुर्तीज, ड्रेस मटेरियल, दरेक वस्तू एक रिटेलरला ज्या वस्तूची गरज आहे ना, सगळ्याच वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी अजमेरा फॅशनमध्ये मिळत असतात. तर चला आपण सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओ स्पेशल, ते म्हणजे की शर्ट्सकडे, विदाऊट वेस्टिंग our time. तो पहिला सॅम्पल जर तुम्ही इथे पाहत आहेत ना, हे पहा, छान असं फ्लोरल प्रिंटिंगसोबत ही वस्तू मिळत आहे. लुक वाईज एकदम डिसेंट आहे. एकदम 2 ते 3 कलरचा यूज करून याचे जे आहे ना लुक इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. कपड्याची क्वालिटी मित्रांनो A1 तुम्हाला मिळेल, एवढी मी इथून गॅरंटी देते की तुम्हाला आमच्या इथे कपड्याची क्वालिटी सगळ्यात बेस्ट मिळेल. मित्रांनो इथे आम्ही रेंजची गोष्ट करू ना, फक्त 85 रुपयापासून आमच्या इथे मेन्सवेअरमध्ये सुरुवात होत असते. एकदम तुम्ही खरं ऐकलं, 85 रुपयापासून सुरू, म्हणजे ही तुमच्यासाठी एक मोठी अशी ऑपॉर्च्युनिटी आहे तुमच्या बिझनेस सुरू करण्याची. कारण की तुम्ही जर बाहेर जाल तर तुम्हाला एकदम महाग अशा किमतीमध्ये शर्ट मिळत असेल. मी आकडा तर नाही बोलणार, कारण की दरेक व्यक्ती ज्याच्या त्याच्या हिशोबाने वस्तू सेल करत असतं आणि दरेक कस्टमर परचेस करत असतं, पण खूप महागमध्ये शर्ट जातात. आणि आमच्या इथे मी पहिले जे 85चा आकडा सांगितला तो होता पूर्ण ओव्हरऑल मेन्सवेअरचा. आणि शर्टची गोष्ट करू तर फक्त 120 रुपयापासून आमच्या इथे अशी फॅन्सी शर्ट्समध्ये सुरुवात आहे. हो मित्रांनो, तुम्ही एकदम खरं ऐकलं, अशा प्रकारचे खूप सगळे fancy items, varieties, pattern, colour chart, सगळ्या वस्तू ॲट the moment तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळत असतात. म्हणून बिझनेस करायचा असेल तर एकदा इथे जरूर या. आता चला थोडी गोष्ट करूया फॅब्रिकची आणि त्याच्या वर्कची. तर याची ना हाफ पॅटर्न ठेवलेली आहे. हाफ पॅटर्नमध्ये अल्फाबेटिकल प्रिंटिंग आहे आणि हाफ पॅटर्न जी आहे ना ती प्लेन ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे एकदम असं म्हणतो ना, एकदम असं कॅज्युअल लुक तुम्हाला याखाली मिळत आहे. लॉंग स्लीव्स आहेत, कपड्याची क्वालिटी छान आहे आणि तुम्हाला ऑल सायझेसमध्ये मिळत असतात. आता लेडीजचा फर्मा वेगळा असतो आणि मेन्सचा फर्मा वेगळा असतो, तर तुम्हाला लेडीजच्या फर्मानुसार लेडीजच्या वस्तू आणि मेन्सच्या फर्मानुसार मेन्सच्या वस्तू मिळत असतात. अशा प्रकारे भरपूर काही कलेक्शन आणि तुम्हाला पूर्ण असा ओरिजिनल फर्मामध्ये सगळ्या वस्तू मिळतील. ओरिजिनल क्वालिटीच्या कपड्याची क्वालिटी A1 best अशी मिळेल. धुतल्यानंतरही कपडा खराब होणार नाही, त्याचा कलर जाणार नाही किंवा त्यावर धागे येणार नाही.
तुम्ही खूप बऱ्याच जणांनी ही गोष्ट नोट केली असेल की त्यावर अशी रुवाटी बाहेर येते, पण आमच्या इथल्या कपड्यांवर अशी वस्तू येत नाही, ही प्रॉब्लेम येत नाही. आजपर्यंत आमच्याशी 50,000 पेक्षा जास्त कस्टमर जुळून त्यांचा बिझनेस करत आहे आणि त्यामधून भरपूर काही अशा होत्या लेडीज ज्यांनी घरून त्यांचा बिझनेस सुरू केलेला होता, पण त्यापैकी अशा आहेत ज्यांनी आता त्यांचा बिझनेस एक शॉपमध्ये कन्वर्ट केलेला आहे. ते एक शॉप रन करत आहेत आणि त्यांच्याजवळ खूप सगळे स्टाफही काम करत आहेत. तर तुम्हालाही एंटरप्रेन्योर बनायचं असेल, स्वतःचा बिझनेस करायचा असेल तर करू शकतात. कारण की जॉबने काय होतं मित्रांनो, जॉब केल्याने आपल्या घराची भाजी बदलते पण आपली लाईफस्टाईल नाही बदलत. म्हणून जर तुम्हाला तुमची लाईफस्टाईल बदलायची असेल ना तर तुम्ही हा कपड्यांचा बिझनेस करू शकतात. कारण की एसेन्शियल रोटी कपडा मकान, त्यामधून हा कपडा ना एक एसेन्शियल वस्तूमध्ये येतो. तर इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही का तर रोटी म्हणजे की असं फूड बिझनेस करू शकतात, किंवा तुम्ही रिअल इस्टेटचे बिझनेस करू शकतात, किंवा तुम्ही हा कपड्यांचा बिझनेस करू शकतात. कारण की फूड बिझनेसमध्येही कसं असतं की तो ठीक आहे, तुम्हाला सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट खूप जास्त करावी लागेल, एक प्लेस शोधावी लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला खूप सगळे भांडवल त्या ठिकाणी लागेल. पण कपड्याच्या बिझनेसमध्ये तुम्ही फक्त एक कलेक्शन तुमच्याजवळ ठेवा आणि घरून तुमचा बिझनेस सुरू करा. ही खासियत आहे तुमच्या कपड्यांच्या बिझनेसची. आणि रिअल इस्टेट बिझनेस तुम्हाला माहीत आहे, त्यामध्ये तर भरपूर अशी इन्व्हेस्टमेंट करावी लागते, खूपच असं लांब टाईपची प्रोसेस असते. म्हणून तो बिझनेसही सुरुवातीला जर मी सजेस्ट करू तर नका करू. आणि हा तुमच्याजवळ ऑलरेडी भांडवल असेल खूप सगळी तर तुम्ही बिलकुल करू शकता, पण मी सजेस्ट करू तर कपड्यांचा बिझनेस तुमच्यासाठी बेस्ट आहे. व्हरायटीजची गोष्ट करू तर at the moment more than thousands of varieties तुम्ही इथे पाहतायत. मी तुम्हाला सॅम्पल दाखवतच आहे, गप्पेही मारत आहोत, सॅम्पलही पाहत आहोत, वेगवेगळे सॅम्पल्स तुम्हाला दाखवत आहे. त्या हिशोबाने आता हे जे सॅम्पल्स होते ना हे काही कॅज्युअल होते. आता आपण थोडे पाहूया काही फॉर्मल शर्ट्स. ते तुम्हाला इथे प्रीमियम क्वालिटीमध्ये मी दाखवत आहे. Look at this brilliant piece आहे ना. तुम्हाला प्रिंटिंग जर हवी असेल ना तर प्रिंटिंग पहा, प्रिंटिंग ही तुम्हाला डार्क लाईट दरेक प्रकाराची प्रिंटिंग इथे मिळत असते. जस्ट इन एक्झाम्पल इथे पहा, 3 प्रिंट्स मी तुम्हाला दाखवत आहे. ओके, अजून 2-1 प्रिंट्स माझ्याजवळ आहेत. तर हे तुम्हाला मी लाईव्ह 2-4 प्रिंट्स दाखवते. याची प्रिंटिंग वेगळी आहे, याची वेगळी आहे, याची वेगळी आहे, याची वेगळी आहे, याची वेगळी आहे. तर दरेकची प्रिंट्स वेगळी आहे. चला, ही तर गोष्ट झाली प्रिंटेडची. गोष्ट करूया थोडं प्लेनची. तर तुम्हाला एक सॅम्पल दाखवते प्लेनमध्ये. So this is the sample which is on plain base. आणि त्याशिवाय एव्हरग्रीन पॅटर्न, ती म्हणजे की चेक्स. तर ही आहे चेक्स पॅटर्न. त्याशिवाय तुम्हाला प्रीमियम क्वालिटीच्या वस्तू हव्या असतील तर दरेक प्रकारच्या वस्तू होलसेलमध्ये इन वन रूफ अजमेरा फॅशनमध्ये मिळत असतात. कोणत्याही प्रकारची वस्तू तुम्हाला चेक करायची असेल, प्राईस जाणायची असेल किंवा ऑनलाईन ऑर्डर करायची असेल, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर आहेत, तुम्ही इथे पाहताय स्क्रीनवर जे नंबर आहेत ना तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. मित्रांनो, तुम्ही अजमेरा फॅशनही येऊ शकता, त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲड्रेस देण्यात आलेला आहे. हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन मेन्सवेअर पर्टिक्युलर शर्टवर. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.